नमस्कार मित्रांनो, फुकट घ्या फुकट. आज जनतेला लाचार करून सोडलेली ही प्रशासनीय व्यवस्था आणि लोकप्रतिनिधींनी लाचार करून आपल्या दारात उभं केलेली सर्वसामान्य जनता. ज्या पद्धतीने आज योजनांचा जो खैरातीचा कार्यक्रम सुरू आहे ना, त्या खैरातीच्या त्या कार्यक्रमावर आज कुणीही स्पष्टपणे बोलायला तयार नाही. ज्या दिवशी 50% महिलांना दिलेली सवलत आणि 75% म्हणजे ज्येष्ठ नागरिकांना, जे वयोवृद्धांना दिलेली मोफत प्रवासाची सुविधा जेव्हापासून सुरू झाली तेव्हापासून ते आजची ही लाडकी बहीण योजना, या अनेक योजनेमध्ये आज महाराष्ट्र कटोरा घेऊन उभा करण्याची तयारी या प्रशासकांनी ठेवलेली. कारण की द्यायचं तरी किती आणि विकास ज्या पैशावर व्हायचा आहे त्या पैशाला बगल देऊन या अशा लोककल्याणकारी योजना तुम्ही राबवणार का? आणि ह्याला खऱ्या अर्थाने लोककल्याणकारी योजना म्हणता येईल का? कारण की सगळ्या गोष्टी जर फुकट मिळत असतील तर श्रम करायचे कशाला, कामं करायची कशाला? आणि त्याच्यातून नवीन उमेदीचं म्हणजे $1 ट्रिलियन जी तुमची मनस्थिती आहे किंवा जे तुम्ही मनाचे मनोरमे बांधतायत ना, त्या मनाच्या मनोरम्यांना कुठंतरी स्टॉप करण्याचा म्हणजे कुठंतरी थांबवण्याचा काम म्हणजे हे लोककल्याणकारी योजना. मान्य, तुम्ही विकासाच्या धारा तुम्ही चारीकडे पसरल्यात, परंतु या चारीकडं पसरलेल्या विकासाच्या धारा यापेक्षा चौपटीनं वाढल्या असतात. पण लोककल्याणकारी योजना आणि नावाखाली जी खैरात वाटताय ना आज लाडकी बहीण योजना, तर मी म्हणतो की खऱ्या अर्थाने ती लाडकी बहीण योजना ज्या रस्त्यावर भीक मागणाऱ्या महिला आहेत ना त्यांना उपलब्ध करून द्या, जेणेकरून रस्त्यावरची भीक मागण्याची परिस्थिती तरी बंद होईल. फुकट राशन पाहिजे, फुकट पैसा पाहिजे, फुकट प्रवास पाहिजे, फुकट हवा पाहिजे, फुकट शिक्षण पाहिजे, फुकट नोकऱ्या पाहिजे, पाहिजे तरी काय फुकट? सर्वसामान्य माणसाला अशा पद्धतीने तुम्ही लाचार करून तुमच्या दरवाजात आणून उभं केलंय ना की लोकांना प्रत्येक गोष्ट फुकट असली की लाईनीच्या लाईनी लागतायत आणि सर्वसामान्य ज्यांना काम करण्याची इच्छा आहे ना त्यांना परावृत्त करतायत. अशा फुकट वाटू कार्यक्रमातून खऱ्या अर्थाने येणाऱ्या पिढीला तुम्ही काय संदेश देताय? ज्या जगाच्या पाठीवर सगळ्यात तरुण राष्ट्र म्हणून ज्या भारताला पाहिलं जातं त्या राष्ट्राला उमेद देण्यासाठी तुम्हाला या तरुणाला प्रेरित केलं पाहिजे कामासाठी, उद्योगासाठी, विकासासाठी. पण अशा फुकटच्या तुम्ही योजना मांडून फुकटची खैरात वाटून त्याला सुद्धा विकलांग केलंय, विकलांग. कदाचित माझ्या विकलांग बंधूंना या संदर्भात मला राग येऊ शकतो, पण विकलांग म्हणण्याचा अर्थ माझा त्यांच्या भावना दुखवणं नाहीये.
अरे आज माझे जे काही मित्र आहेत ते स्वतःच्या पायावर संघर्ष करून स्वतःची खळगी भरण्याच्या तयारीत आहेत आणि स्वतःची खळगी भरतायत. परंतु धडधुडके लोक की ज्यांना खऱ्या अर्थाने अस्तित्व दाखवण्याची गरज आहे, आपल्या परिवाराचा उदरनिर्वाह करण्याची गरज आहे, आज ते लाडकी बहीण योजनेसाठी फॉर्म घेऊन दरवाज्यात उभे आहेत. फुकटच्या रॅशनच्या आनंदाचा शिधा घेण्यासाठी लाईनीत उभे आहेत. बसमध्ये फुकट प्रवास करता यावा म्हणून नाही त्या पद्धतीने आपल्या आधार कार्डावर तारखा बदलून आपली वय वाढण्यासाठी लाईनीत उभे आहेत. अशा कशा पद्धतीने या सरकारनं लोकांना लाईनीत उभं केलंय, तरीही लोकांच्या मनातला खरा विश्वास कधी निर्माण होईल? ज्या पूर्वजांनी या स्वातंत्र्य मिळवण्यासाठी या देशाला एक गेलेली पुनर्वैभव तमे तत्वराष्ट्र म्हणण्याची जी वेळ होती ती या अशा लाचारीने येणार आहे का? ती सोन्याची चिडिया म्हणणारी चिवी चिव करणारी सोन्याची चिडिया या अशा लाचारीच्या परिस्थितीत उभी करणार आहे. मोदीजींनी सांगितलं की यावेळेसचं जे फुकटचं रॅशन आहे हे फक्त 5 वर्षासाठी, की जे बिलो पॉवर्टी लाईनवरून वर आलेले पुन्हा ते बिलो पॉवर्टी लाईनमध्ये जाऊ नयेत, म्हणजे दारिद्र्य रेषेच्या खाली जाऊ नये. पण या योजना मांडून तुम्ही लोकांमधली क्रयशक्ती संपवतायत, क्रय विषय संपवतायत, कृषी विषय संपवतायत. मग या अशा फुकटच्या योजना मांडून सर्वसामान्य माणसाला स्वबळावर आणि स्वकर्तृत्वावर कधी उभं करणार? का त्या वेलीसारखं वटवृक्षाच्या आजूबाजूला फक्त त्यांना लपटत राहायचं आणि यांची राजकीय पोळी मात्र चांगल्या पद्धतीने भाजायची, हीच भूमिका घेऊन प्रत्येक सरकार काम करत आहे का? हाच माझा स्पष्ट आरोप आहे. सर्वसामान्य माणसाच्या हिताचं काम करायचं असेल तर त्यांना उद्यमी बनवा, त्यांच्या विकासासाठी त्यांना पतपुरवठा करा, पण ते वसूल करण्याची सुद्धा तयारी ठेवा. या पद्धतीच्या जेव्हा योजना आणल्या जातील ना, तेव्हाच भारत हा $5 ट्रिलियन इकॉनॉमी तयार होईल. अशा फुकटच्या खैराती वाटून ज्या लोकांनी काबाड कष्ट करून पैसा गोळा करून तुम्हाला टॅक्स दिलाय ना, त्या टॅक्स पेयरचा पैसा हा फुकट वापरू नका आणि अशी त्याची खिरापत सर्वसामान्य जनतेमध्ये वाटू नका, एवढीच नम्र विनंती करतो. नमस्कार.